तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की आता आहे ना बी व्हीची जी सिरीज होती ती संपलेली आहे मित्रांनो. म्हणजे एका सिरीजमध्ये जसं बी व्ही असेल, माझी गाडी बी व्ही आहे, तसं बी व्हीच्या गाड्या आहे ना एक एक नंबरापासून दहा हजार गाड्या निघतात. ती सिरीज संपली, हे वीसमध्ये आली होती काहीतरी, ते आता तेवीसमध्ये संपली मित्रांनो. आणि आता सी एक्स, सी एक्सच्या नाव जो सिरियल नंबर आहे त्या नावाच्या गाड्या आल्यात मित्रांनो आता. तर ह्या गाड्या आता जवळजवळ दहा हजार गाड्या येणार. तर अजूनही लोड वाढलं मित्रांनो. तर मित्रांनो जर तुम्हाला रिक्षा लाईनमध्ये यायचं असेल तर अभ्यास करून या, खरंच दहा लोकांना विचारा, पंधरा लोकांना विचारा, त्यानंतरच रिक्षा लाईनमध्ये या. किंवा भाड्याने रिक्षा चालवा, दुसऱ्याची रिक्षा चालवा. खूप साऱ्या रिक्षा असतात ज्या देतात. तुम्ही जर लायसन बॅच काढला असेल ना तर तुम्हाला रिक्षा ही भाड्याने मिळून जाईल. एक सात आठ महिने चालवा, त्याच्यातून बचत करा, म्हणजे तेवढंच तुम्ही डाऊन पेमेंट जास्त कराल मित्रांनो. हे माझं ऐका आणि भाड्याने गाडी चालवा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की बापरे काय परिस्थिती आहे सध्याची. तुम्ही एकदम गाडी घेतलीत आणि तुम तुम्हाला नाही पेलवलं तेवढं की नऊ हजार आठ हजार हप्ता असतो, तेवढं नाही शक्य नाही होणार आहे. शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो, एवढं नाही होणार शक्य. तुमचं जर घरचा परिवार असेल, तुमचं जे घरचं खानदान जर चांगलं असेल, घरची परिस्थिती आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुमचं हप्ता भरणं इतकं असेल. तुम्ही जर हप्ता भरून जर घर चालवायचं म्हणाल ना तर नाही होणार. तर अभ्यास करा, दहा लोकांना विचारा, तुम्ही ज्या एरियात आता त्या एरियातल्या रिक्षावाल्यांना विचारा, नंतरच रिक्षा लाईनमध्ये या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मी प्रकाश माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. आणि आज सव्वीस जानेवारी आहे, तर माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा मित्रांनो. आणि आज आजचा जो बिझनेस असेल ना, धंदा असेल, तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मित्रांनो. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, असं प्रॉब्लेम्स असल्यामुळे नाही बनवत मित्रांनो, आणि मन पण नाही करत बनवायचं असं. तर आज बोललो बनवूया, किती दिवसानंतर जरा मूड फ्रेश पण होता, तर बोललो बनवूया. तर आजचं जे दिनक्रम असेल, दिवसभराचं काय असेल ते तुमच्यापर्यंत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. जर व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो. तीनशे वॉच टाईम हवर्स माझं बाकी आहे मित्रांनो, तर तेवढं कंप्लीट होईल, मग माझं चॅनल फुल्ली मॉनिटाईज होऊन जाईल मित्रांनो. तर तेवढा सपोर्ट करा मित्रांनो, आणि तुमचे आशीर्वाद तर माझ्या मागे आहेच मित्रांनो. तर आता सगळ्यांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, तसेच माझ्या पण आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत. तर म्हणून मग व्हिडिओ डेली नाही आहेत मित्रांनो, मन नाही करत माझं बनवायला. तर बघू याच्या पुढे नक्की रेग्युलर बनवायचा व्हिडिओ प्रयत्न करेल मित्रांनो. तर सध्या तर ॲडजस्ट करून घ्या, जे पण मला जमतील तसे मी व्हिडिओ बनवेल मित्रांनो.
तर मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी. तर माझ्याकडून तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस मंगलमय जावो मित्रांनो. आणि हे आहे कारगिलचं रिक्षा स्टँड, जिथे आम्ही रिक्षा चालवतो. तर पाहू शकता मित्रांनो, तिथे रिक्षा चालक मालक संघाने इथे ध्वजारोहण केलं मित्रांनो. आणि हे आजूबाजूचा परिसर आहे, खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो. आणि खूप छान वाटतं असं थंडीचे पण वातावरण आहे आणि खूप मस्त असं वाटतं मित्रांनो. तर खूप साऱ्या असं शाळा असतील, शाळेतल्या रॅल्या वगैरे आता निघतातच मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो छोटेसे, ही आमच्या बा कुठल्या तरी स्कूलचीच गेट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे विरारचं स्टेशन आणि आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्यामुळे गाड्या कमी आहेत. कोण कोण लोक सुट्टी असल्यामुळे गाडी काढत नाही. तर आणि इकडे खूप सारे असं जीवदानीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे बाहेरून लोक येतात. तर पाहू शकतो किती खूप मोठ्या संख्येने हे भाविक या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे सव्वीस जानेवारी असा वर्षाचा पहिला दिवस असतो एक जानेवारी ह्या दिवशी असं, आणि नवरात्री वगैरे खूप सारे असं पब्लिक येत असतं मित्रांनो. तर आजही खूप पब्लिक आहे मित्रांनो. पाहू शकता देवीचं मंदिर, हे जीवदानीचं मंदिर आहे मित्रांनो विरारला ईस्टला. तर बघू शकता खालून कसं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर दिसतंय मित्रांनो. खूप तुम्ही नक्की भेट द्या एकदा मंदिराला, खूप छान असं वातावरण आहे आणि वरून तुम्हाला खूप सारं व्ह्यू बघायला मिळेल. तर मित्रांनो, तर मला भाडं लागलं होतं, जीवदानीला भाडं सोडून आलो आणि ते खा खाली भाडं आलं होतं. गॅस गॅसचा सिलेंडर सोडायचा होता एकाचा, तर त्याला गॅसचा सिलेंडर मिळत नव्हता. तर ते माझ मी भेटलो तर माझी एक ऑटो घेऊन तो दादा घेऊन आला आणि योगायोगाने तो माझ्याच गावाला निघाला आणि माझ्याच मित्राचा भाऊ निघाला मित्रांनो. असं योगायोगाने असे आपल्या गावाला मिळत असतात मित्रांनो. तर तिथे गॅस नाही मिळाला डीमार्टच्या इकडे. त्याच्यानंतर आम्ही साईधाममध्ये आलो. साईधाम करून फुलपाड्यात एक एरिया आहे, तिकडे घेऊन घेऊन आलो. तर तिकडे तो सिलेंडरवाला होता, तर तो दादा तिकडे बोलत होता सिलेंडरवाल्याबरोबर. तर मी आज तुम्हाला दाखवण्यासाठी साईधाम एरिया दाखवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मी बाहेर आलो. तर मित्रांनो, खूप छान असं वातावरण आहे. आणि हे जे दिसतंय समोर बिल्डिंग मित्रांनो, हे नवीन न्यू कन्स्ट्रक्शन आहे. कुठं माहिती आहे का तुम्ही? विरारून आला नाना पार्कच्या पुढे आला ना, तर तिथे जसं पुढे उतरला रिक्षा स्टँडवरून चालत आला की कारगिल आणि मनवेल याच्यामध्ये जे तुम्हाला एरिया दिसेल तिकडे हा गजानन महाराज असं काहीतरी आहे.
गजानन महाराज एवढे लिहिलं आहे, ती तिचीच बिल्डिंग आहे, मस्त एकदम खूप छान आहे. तुम्ही कधी रूम वगैरे घे घ्यायला येणार असाल तर नक्की विजिट करा इकडे. मस्त एकदम फार सुंदर असे फ्लॅट आहेत, मला तर खूप आवडले होते. आम्ही गेलो होतो, सासऱ्याने मी विचारलं तर आम्हाला सांगितलं तेव्हा ए स- जेव्हा म- बनली पण नव्हती बिल्डिंग त्यावेळेला पस्तीस लाख काहीतरी बोलले होते. वन रूम किचन की one B H K, one B H K I think. तर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं होतं. गजानन महाराज नगर आहे मित्रांनो हे, गजानन महाराज नगर. आणि हे दिसतंय हे नाना नानी पार्क आणि विरार ह्याच्या मधला एरिया हा मित्रांनो, जिकडे ट्रॅव्हल्स वगैरे लागतात. तर तुम्ही कारगिलवरून पण येऊ शकता आणि मनवेलपाड्यातून इकडून सॉरी नाना नानीतून पण येऊ शकता मित्रांनो. तर तुम्हाला जर नवीन रूम वगैरे घ्यायचे असेल तर नक्की विजिट करा इकडे मित्रांनो. आणि हा हा कारगिलला जिथे मी गाडी लावतो ना मित्रांनो, गणेश चौक ह्याला एरियाला गणेश चौक असं बोलतात, तर तिकडून सुद्धा तुम्हाला जवळ आहे ते एरिया.
तर मित्रांनो आता दुपारचे एक वाजलाय आणि आता मी चाललोय जेवायला घरी. तर आज कुठे कुठे फिरलो, काय काय झालं ते नक्की या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं तुम्हाला मित्रांनो. आणि दुपारनंतर पण आता कुठे कुठे जाईल ते पण तुम्हाला दाखवेल मित्रांनो. आणि दुपारच्या आधीची किती अर्निंग झाली आहे, म्हणजे किती बिझनेस केला तो पण तुम्हाला सांगतो. आता घरी जातो, पैसे मोजतो, नंतर तुम्हाला नक्की सांगतो. हा का, तर भेटूया जेवल्यावर. आता घरी जातो, काही घरचे व्हिडिओ मी सहसा टाकत नाही, त्याच्यामुळे बघू जमलं तर टाकतो. आणि भेटूया दुपारनंतर, किती वाजता येतो ते पण दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो हे कारगिल नगर आणि सव्वीस जानेवारी आहे. तर मित्रांनो सार्वजनिक पूजा असते वर्षाची, ते मित्रांनो चालू आहेत मित्रांनो प्रत्येक बिल्डिंगमध्ये कोणी कोणाची ठेवलेले आहे. तर मित्रांनो खूप सुंदर असा माहोल आहे आणि खूप छान असं वातावरण आहे, तर पाहू शकता. तर मित्रांनो दुपारनंतर जेवून आता मी जस्ट आलोय. दुपारचे अडीच वाजलेत, एकला गेलो होतो घरी आणि अडीच वाजले. त्याच्यानंतर मी स्टँडला टाकली गाडी. आता माझा जस्ट नंबर येईल थोड्या वेळात. गाड्या कमी होता, सर्वजण दुपारच्या जेवायला येतात आणि आज सव्वीस जानेवारी आहे तर गाड्या थोड्या कमी असल्यामुळे लगेच नंबर आला, नाहीतर दोन तास कंप्लीट लागतात दुपारच्या नंतर, दोन दोन तास नंबर येण्यासाठी. तर आज पाऊण तासातच नंबर आला मित्रांनो. तर दुपारनंतरचं काही असेल अर्निंग वगैरे ते तुम्हाला सांगतो. आणि दुपारच्या आधी मी सकाळी गेलेलो साडेपाचला गाडीवरती, तर माझे एक वाजेपर्यंत सातशे रुपये झालेले मित्रांनो. आणि आता गॅस भरायला जाणार आहे मी आणि त्याच्यानंतर किती होतील ते तुम्हाला शेअर करतो मित्रांनो. आणि गॅस पंप कसं गॅस टाकतात ते पण दाखवणार मित्रांनो.
तर कारगिलवरून मी स्टेशनला आलो आणि स्टेशनला आलो मला जीवदानीचं भाडं भेटलं. तर मला सी एन जीला जायचं होतं, तर ते भाडं सोडून मी जीवदानीला आलो मित्रांनो. आणि जीवदानीला आल्यावर पुढे थोडं आलो, त्याच्यानंतर मला विरार फाट्याचे कस्टमर भेटले. तर मित्रांनो तिकडून मी डायरेक्ट विरार फाट्यावरून डायरेक्ट सी एन जीला आलो.
मित्रांनो इकडे आलो आहे पारोलला गॅस भरायला. तर खूप मोठी लाईन आहे, तुम्ही बघू शकता, खूपच मोठी लाईन आहे. दोन ते तीन तास लागतील आता मला वाटतं भेटायला गॅस. तर बघूया किती वेळ लागतो गॅस भेटायला आणि कितीचा गॅस बसतो माझ्या गाडीमध्ये ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तीन दिन के बाद आया हूँ, तीन दिन चलाया गाड़ी.
संध्याकाळचे पावणे पाच वाजायला आले मित्रांनो, तरी पण अर्ध्याच अर्ध्याच लाईनमध्ये आहे मी. पाहू शकता तुम्ही लाईन, ही बघा लाईन अर्ध्याच लाईनमध्ये अजून ही अशी लाईन जाईल, त्याच्यानंतर या साईडची लाईन जाईल, इकड साईडची. आता आमची गाडी इथून हलते, दाखवतो तुम्हाला पुढची लाईन. थांबा, ते म्हणजे अर्धा दिवस सी एन जीलाच गेला. तीन सव्वा तीनला आलोय आणि कुठं होतं लाईन, चौथ्या पाचव्या लाईनमध्ये होतो इकडे, असं चौथ्या पाचव्या इथे एक फिरून फिरून आता ही लाईन लागेल, त्याच्यानंतर अजून एक राऊंड, त्याच्यानंतर ते पंपामध्ये जायला भेटेल. म्हणजे बघा मित्रांनो किती गॅसचं प्रॉब्लेम आहेत ते. तर विचार करून गाडी घ्या ज्याला कोणाला नवीन घ्यायची असेल तर, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की आता आहे ना बी व्हीची जी सिरीज होती ती संपलेली आहे मित्रांनो. म्हणजे एका सिरीजमध्ये जसं बी व्ही असेल, माझी गाडी बी व्ही आहे, तसं बी व्हीच्या गाड्या आहे ना एक एक नंबरापासून दहा हजार गाड्या निघतात. ती सिरीज संपली, हे वीसमध्ये आले होते काहीतरी, ते आता तेवीसमध्ये संपले मित्रांनो. आणि आता सी एक्स, सी एक्सचा ना जो सिरियल नंबर आहे त्या नावाच्या गाड्या आल्यात मित्रांनो आता. तर ह्या गाड्या आता जवळजवळ दहा हजार गाड्या येणार, तर अजूनही लोड वाढलं मित्रांनो. तर मित्रांनो जर तुम्हाला रिक्षा लाईनमध्ये यायचं असेल तर अभ्यास पूर्ण या, खरंच दहा लोकांना विचारा, पंधरा लोकांना विचारा, त्यानंतरच रिक्षा लाईनमध्ये या. किंवा भाड्याने रिक्षा चालवा, दुसऱ्याची रिक्षा चालवा. खूप साऱ्या रिक्षा असतात ज्या देतात. तुम्ही जर लायसन बॅच काढला असेल ना तर तुम्हाला रिक्षा ही भाड्याने मिळून जाईल. एक सात आठ महिने चालवा, त्याच्यातून बचत करा, म्हणजे तेवढंच तुम्ही डाऊन पेमेंट जास्त कराल मित्रांनो. हे माझं ऐका आणि
भाड्याने गाडी चालवा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की बापरे काय परिस्थिती आहे सध्याची. तुम्ही एकदम गाडी घेतली आणि तुम तुम्हाला नाही पेलवलं तेवढं की नऊ हजार आठ हजार हप्ता असतो, तेवढं नाही शक्य नाही होणार आहे. शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो, एवढं नाही होणार शक्य. तुमचं जर घरचा परिवार असेल, तुमचं जे घरचं खानदान जर चांगलं असेल, घरची परिस्थिती आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुमचं हप्ता भरणं इतकं असेल. तुम्ही जर हप्ता भरून जर घर चालवायचं म्हणाल ना तर नाही होणार. तर अभ्यास करा, दहा लोकांना विचारा, तुम्ही ज्या एरियात राहता त्या एरियातल्या रिक्षावाल्यांना विचारा, नंतरच रिक्षा लाईनमध्ये या.
तर मित्रांनो ही गाडी आहे ती जी नवीन सिरियल नंबरने आले ते, ती अशी गाडी असते. याचा नंबर सी एक्स करून असतो. ही दोन दोनशे तीन नंबरची गाडी आहे. म्हणजे अशी दोनशे तीन दोनशे चार अशा दहा हजार गाड्या येणार लाईन वाईज. तर अशी गाडी आहे ही, मित्राची कोणाची तरी गाडी आहे, डेमोसाठी तुम्हाला दाखवली मित्रांनो. तर हे बघा केवढं मोठं ग्राउंड आहे, अजूनपर्यंत नंबर नाही आला तरी पण रिक्षा वाढतातच आहेत. मी साडेतीनला आलो होतो, मी लास्टच्या लाईनमध्ये होतो, आता मी एकदम लास्टला आहे, म्हणजे नोजलला जायचं लास्टच्या लाईनमध्ये आहे मी आता मित्रांनो. तर खूप
मित्रांनो आहे ना, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे मी पुढचा व्हिडिओ नाही बनवू शकलो. आता मी विरारला आलो तेव्हा माझा एक मित्राचा शॉप आहे, त्याच्यामध्ये चार्जिंग केलं मोबाईल दहा पंधरा टक्के, कारण हा व्हिडिओ मला कंप्लीट करायचा होता, त्याच्यामुळे मी इथेच बनवलं. आणि माझे दुपारी सातशे रुपये झाले होते आणि दुपारनंतर दोनशे रुपये असे नऊशे रुपये झाले होते. त्याच्यानंतर मी मला साडेसातला गॅस मिळाला, तीनशे रुपयाचा गॅस बसला, तीनशे दहा रुपयाचा. आणि मी तसंच मी आलो विरारला आणि विरारला तीन राऊंड मारले. तर मित्रांनो त्याचे दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये सॉरी, असे करून माझे नऊशे चाळीस का पन्नास रुपये झाले मित्रांनो. त्याच्यामध्ये आता माझा त्याच्यामध्ये हप्ता आहे तीनशे रुपये, हप्ता तीनशे रुपये, त्याच्यामध्ये मेंटेनन्स गाडीचं वेगळं आणि उरलेले पैसे माझ्या मित्रांनो. आजचा धंदा. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला पण फॉलो करा आणि भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा आहे ना स्टँड तुटला होता, माझा आहे ना स्टँड तुटला मित्रांनो, त्याच्यामुळे मी असं व्हिडिओ नाही बनवत, कारण हे स्टँड असं हलतं, त्याच्यामुळे हे फिटिंग करायला लागेल, पण ते तुटलंच आहे, काढूनच टाकावं लागेल वाटतं मला. तर साडेतीनशे रुपयाचं घेतलं होतं, जास्त दिवस नाही टिकलं. तुम्ही पण घ्यायचं असेल तर ते वेगळं येतं, ते घ्या, हे नका घेऊ. त्यामुळे माझे व्हिडिओ रेग्युलर येत नाही आणि थोडा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे येत नाही मित्रांनो. तर ज्याला कोणाला रिक्षा लाईनमध्ये यायचं असेल ना त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
जेणेकरून त्याला अ, अनुभव भेटेल आणि थोडं शिकेल पण तो. आणि मी असं नाही म्हणत की रिक्षा घेऊ नका, दुसऱ्याची रिक्षा चालवा सात आठ महिने. तुमचा लायसन बॅच असेल तर कोणी रिक्षा तुम्हाला इझिली अवेलेबल करून देईल, कारण असे खूप साऱ्या रिक्षा वाढल्यात ऑलरेडी, खूप वाढल्या, तर अशाच खूप पडून असतात रिक्षा जे पार्ट टाइमसाठी घेतल्यात ते लोक, तर तुम्हाला इझिली मिळून जाईल. ए- एक वर्ष चालवा मिनिमम, एक वर्षात अनुभव येतो रिक्षा लाईनचा. तुम्ही चार पाच महिन्यात तर नाही येणार, तुम्हाला एक वर्ष लागतं. मी पण आता मला दोन अडीच वर्ष झाली, त्याच्यामुळे मला समजलं कसं व्यवसाय कसा करायचा, धंदा कसा करायचा, कसं बोलायचं कस्टमरशी, हे आपल्याला लगेच नाही समजत. दोन चार महिन्याचं हे नाही, एक वर्ष लागतंच मिनिमम, एक वर्ष तुम्हाला शिकण्यासाठी. रिक्षा व्यवसाय नेमकं काय हे शिकण्यासाठी एक वर्ष जाईल. ते तुम्ही दुसऱ्याची रिक्षा चालवून पण शिकू शकता मित्रांनो. आणि त्याच्यातच बचत करून तुम्ही दुसरी पण रिक्षा म्हणजे मेंटेन हे आपली सॉरी डाऊन पेमेंट करून तुमचं तुम्हालाच फायदा आहे त्याचा, की थोडे थोडे पैसे वाचून शिप काय दोनशे तीनशे रुपये असते ती देऊन टाकायची आणि उरलेले चार पाचशे रुपये पाच सहाशे रुपये असतील तर आपले आपले जातात. त्याच्यामुळे बचत करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. ओके, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.